त्यांनी अजून एक टीका केलेली आहे की उद्धव Thackeray राजकारणाचा अभ्यास न करता बोलतात, त्यामुळे ते मुख्यमंत्री असताना मंत्री आमदार यांना भेटत नव्हते, असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे.
बावनकुळेंना काय माहीत नाही. बावनकुळे त्यावेळेस इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर होते, MSEBचे इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर होते ते त्यावेळेस, हे त्यांना माहीत नाही आहे. पण उद्धव साहेब हे राजकारणात कधीपासून आहे, जवळपास म्हणजे उद्धव साहेबांना नेहमी त्या ठिकाणी अटलजी अडवाणीजी बोलायचे, फोन करायचे बाळासाहेब असताना, नंतर मग प्रमोद महाजनजी, त्याच्यानंतर मग आपले मुंडे साहेब, असे बसून चर्चा करून त्या ठिकाणी त्यांनी सरकार आणलं होतं. हे त्यावेळेस कुठे ते कॉन्ट्रॅक्टर होते MSEBचे. आता मंत्री झाले म्हणून काय झालं, यांचे किती घोळे आम्हाला माहिती आहे सगळं.
पण ते अभ्यास न करता बोलतात असं त्यांनी उद्धव Thackeray टीका केली.
चुकीचं आहे. उद्धव साहेब जितके अभ्यासपूर्ण बोलले ना तितकं यांना पण काय माहीत नाही आहे. हे फक्त वाचून त्यांना स्क्रिप्ट संघाचे लोक त्या ठिकाणी किंवा तिथले लोक त्या ठिकाणी स्क्रिप्ट पाठवतात आणि त्या स्क्रिप्टप्रमाणे त्या ठिकाणी बोलतात. बाकी तर उद्धव साहेबांना जो अभ्यास आहे तो उगाच नाही हे सरकार, हे त्यांनी सरकार चालवलं, मुख्यमंत्री उगाच झाले नाही ते. आज मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी पूर्ण कम्प्लिटली त्या ठिकाणी कोरोनातून सर्वांना मुक्त केलं. मी सुद्धा पेशंट होतो, मी पण वर जाता जाता एक खाली आलो फक्त उद्धव साहेबांमुळे.